हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आंघोळ वगैरे झाले, पिलूला पण आंघोळ घातली, तिला पण झोपवले. आता किती दोन वाजायला लागलेत आणि मिस्टर आज पण गेलेत वापस मुंबईला, त्यांना मुंबईची ट्रिप आली होती त्याच्यामुळं. तर आता सध्या तर आम्ही दोघीच आहोत, तिला झोपवलंय आणि मी आता तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे माझे beauty beauty केअरचे, ओ सॉरी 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 म्हणजे माझे मेकअपचे प्रोडक्ट जे की लोकल आहेत, असे काय खूप असे ब्रँडेड नाही आहेत, तर ते मी आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला मग लगेचच चालू करूयात. आंघोळ वगैरे झाली, डोकं धुतले आज, सिल्क झालेत केस, कारण गेल्या वेळेस मी एक व्हिडिओ शेअर केला होता की काय घरच्या घरी स्मूथ आणि सिल्की केस कसे करायचे, तर ते मी केलं होतं. तर त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट आणि सिल्की केस झालेले. मी आठवड्यातून एकदा करते, दोनदा तर काय करणं होत नाही प्रत्येक वेळेस. एकदम सॉफ्ट झालेत, आणखीन जराशे ओले आहेत, सुकल्याच्या नंतर आणखीन सॉफ्ट होतील. तर चला मग चालू करूयात. सुरुवात कशापासून करायची आहे, काय झालं? सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा हे आहे मॉइश्चरायझर बोरो प्लसचं, दिसायले का? हे आहे माझ्याकडं मॉइश्चरायझर बोरो प्लसचं आहे आणि ह्याची एकदम मस्त, एकदम सॉफ्ट, मला हे आवडतंय. ह्याच्या आधी बोरो प्लस म्हणजे बोरो प्लसच होतं, पण वेगळं होतं जरासं ते, ह्यावेळेस हे वेगळं आणलं. हे लावताना एकदम सॉफ्ट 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 फील येत आहे. तर हे झालं बोरो प्लसचं मॉइश्चरायझर. दुसरं आहे हिमालयाचं बॉडी लोशन, जे की मी संध्याकाळी लावते, सकाळी नाही लावत, कारण दिवसभर काम वगैरे करायचे असते, त्याच्यामुळे सगळं धुवून जात आहे ना भांडे कपडे, त्याच्यामुळं ते काय मी स-, सकाळी लावत नाही, ते संध्याकाळीच लावते. तर ह्याच्यात आहे कोकोनट बटर, हे आहे माझ्याकडं हिमालयाचं बॉडी लोशन. हे झालं, हे दोन झाले. नंतर तिसरं आहे हे कॉम्पॅक्ट पावडर ब्ल्यू हेवनचं आहे. मी जास्त काही यूज करत नाही, त्याच्यामुळे सगळे प्रोडक्ट माझे <laughs> भरपूर दिवस झालेले. हे पण आणखीन जशाल तसं असणार. अय्यो, कुठले पावडर तर माझं ब्ल्यू हेवनचं पूर्ण डब्बा आणखीन तसंच आहे, उगं थोडंसं संपलंय, दिसायला इथं थोडंसं फुटलंय, ह्याच्यातली गादी सुद्धा आणखीन तशीच आहे. हे झालं कॉम्पॅक्ट पावडर. माझ्याकडं कॉम्पॅक्ट पावडर हो एकच आहे माझ्याकडं.
नंतर सॉरी ते झालं. नंतर ब्ल्यू हेवनचं हे पण आहे फाउंडेशन. माझ्याकडे आणखीन एक फाउंडेशन आहे, एकदम छान लावल्याच्या नंतर एकदम छान ग्लो येते. ब्ल्यू हेवनचं झालं हे फाउंडेशन. माझ्याकडे आणखीन एक फाउंडेशन आहे पॉन्ड्सचं B B cream B B plus. हे थोडंसं डार्क आहे आणि जे ब्ल्यू हेवनचं होतं का ते थोडंसं फेंट आहे. हे बीबीचं डार्क आहे पॉन्ड्सचं. मला हेच आवडतंय जास्त ब्ल्यू हेवनपेक्षा. दिसायले का डार्क, एकदम डार्क आहे, एवढं दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये पण छान आहे हे पण. हे झाले दोन फाउंडेशन. नंतर ही आहे लिपस्टिक, कोणते किस beauty ची थ्री डी लिपस्टिक आहे माझ्याकडे. छान आहे, निघत नाही लवकर, खूप वेळ राहती. डार्क चॉकलेट कलर आहे हा, लावल्याच्या नंतर पण छान दिसते, एकदम डार्क आहे. ही आहे लिपस्टिक. आता हे आहे माझ्याकडं काय म्हणतात त्याला मेकअप किट. मेकअप किटच तर म्हणतात का माहीत नाही मला आता, कारण ह्याला घेऊन कधी माझ्या लग्नाच्या वेळेस घेतलेलं आहे तेव्हापासून आहे, कारण मी जास्त यूजच करत नाही त्याच्यामुळे हे पूर्ण तसंच आहे. ह्याच्यातले काय ते ह्याच्यातले काय ते आयलॅश काय आय शॅडो कॉम्पॅक्ट पावडर ते सगळं पण आणखीन तसंच आहे. ह्याच्यातला काच सुद्धा आणखीन फुटलेला नाहीये. हे बघा ह्याच्यातले हे सगळे जे आय शॅडो आहेत त्या पण सगळ्या तशाच आहेत, सगळे कलर तसेच आहेत. आणखीन ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा गेलेली नाहीये. आता किती सहा सात वर्ष झाले मी एवढा यूज करतच नाही, कधीतरीच एखाद्या वेळेस साडी घातल्यासच. हे झाले वरचे आय शॅडो. नंतर इथं कॉम्पॅक्ट पावडर दोन आहेत, एक जरासं लाईट आहे आणि थोडंसं डार्क आहे. हे पण आणखीन तसंच आहे, ह्याच्या हे पण आणखीन काहीच नाही संपलेलं कारण मी ह्याचा यूज करतच नाहीये. आणि इथं खाली ह्याच्यातली एक गादी पण आहे, ही गादी. आणि इथं लिपस्टिकचे चार शेड आहेत. कोणता आहे, रेड आहे, ऑरेंज आहे, एक एकदम म्हणजे एकदम लाईट रेड मध्ये म्हणता येईल का, आणि एक स्किन कलर आहे. असे आहेत हे चार, म्हणजे ब्राऊन ब्राऊन कलरच्या ब्राऊन कलर सारखा आहे हा जरासा. दाखवू का मी? हा आहे रेड कलर दिसायला, हा रेड कलर.
हा आहे स्किन कलर सारखा. नंतर हा आहे ऑरेंज आणि हा आहे थोडासा लाईटमध्ये रेड कलर. असे चार शेड आहेत आतमध्ये. आणि हे <laughs> आय शॅडोमध्ये तर सगळेच कलर आहेत. कोणता पिंक आहे, बेबी पिंक आहे, पिंक कलरचेच तीन आहेत. नंतर ब्राऊन आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे, ब्ल्यू आहे, ग्रीन आहे, ब्राऊन आहे. ब्राऊनमध्ये पण दोन आहेत, एक लाईट आहे आणि एक डार्क आहे. हे बघा, इथं पिंक आहे, इथं पण एकदम डार्कमध्ये थोडासा पिंक आहे, इथं पण बेबी पिंकमध्ये आहे, इथं आहे ब्लॅक, हा आहे व्हाईट, ग्रीन, हा लाईट ब्राऊन, हा डार्क ब्राऊन, हा ब्ल्यू, हा कोणता आहे, हा पण पिंकमध्येच येईल थोडासा. आणि आणखीन कोणता राहिला, ऑरेंज पण आहे, ऑरेंज पण आहे. हे सगळे कलर आहेत माझ्याकडं. आणि आरसा पण जशाला तसा आहे, ठेवून देऊयात, जेव्हा गरज पडेल तेव्हाच लावायचं. हे झालं. नंतर माझ्याकडे आहे पॉन्ड्स क्रीम. ही क्रीम मला आवडती, म्हणजे घरातल्या घरात लावायला, म्हणजे मेकअप न करता लावायला हे छान आहे. आता मी मॉइश्चरायझर लावले, छान आहे ही पण क्रीम, मला ही आवडती पॉन्ड्स क्रीम. एका साईडने लावू का? ही झाली पॉन्ड्स क्रीम, दुसऱ्या बाजूने मी थोड्या वेळाने लावते. नंतर ही आहे माझ्या, ह्या माझ्याकडे सगळ्या ह्याच आहेत नेल पेंट सुरभीच्या, आणि एकदम छान आहेत, निघत पण नाहीत लवकर. मी ही किती दिवस झाला ही गावाकडे जायच्या अगोदर लावली होती, जायच्या एक दिवस अगोदर, तेव्हापासून ही आणखीन तशीच होती. आता आता कामाने सगळी निघून गेलेली आहे. नसता ह्याच्यावरची डिझाईन जी मी काढली होती ती सुद्धा आणखीन तशीच होती, माहिती का. काम करून ह्याच्यावरचा कलर गेलाय, नसता निघत नाही. हे आहे लोकल काजळ, जे की कुठेही भेटतंय. आणखीन काय राहिलं, हां हे आहे लिप बाम, माझ्याकडे हिमालयाचा आहे लिप बाम, एकदम छान आहे, एकदम म्हणजे मऊ मऊ होते ओठ. मी आता लिपस्टिक लावली नेमकी, सगळं धुवून काढावं लागणार आहे, कशावर बी मी काय पण लावले. लिप बाम लावून मग त्याच्यावर लिपस्टिक लावायला पाहिजे होती, पण मी पहिल्यांदा लिपस्टिक लावली आणि नंतर त्याच्यावर लिप बाम लावते. काय माझं डोकं.
काय राहिलं आता आणखीन आणखीन एक प्रोडक्ट राहिलं. प्रोडक्ट म्हणजे ते आहे, दाखवते. आणि हे एक आहे पॉन्ड्स पावडर, घरातल्या घरात यूज करण्यासाठी, घरातल्या घरात लावण्यासाठी ही पॉन्ड्स क्रीम आणि हे पावडर झालं. एवढाच माझा मेकअप असते. लिपस्टिक वगैरे काजळ वगैरे काहीच नाही मी लावत, फक्त तेवढंच लावते, ते पण कधीतरीच लावते, दररोज पण लावत नाही मी. आता मी अर्ध्या <laughs> इकडच्या साईडला फक्त पॉन्ड्स क्रीम लावली होती, सगळीकडे लावून घेते आणि त्याच्यावर पावडर. घरातल्या घरात असल्या उग येड्यासारखं राहते. आणि हे पावडर झालं, एवढंच करते मी बस, बाकी काहीच नाही करत. मला दिवसभर मेकअप करून बसायला आणि ते करायला नाही आवडत, म्हणजे कंटाळा कंटाळा उगाचच कशा कशाला ह्याच्यात टाइम घालवायचा असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मी घरात असताना मेकअप तर अजिबात करत नाही, उगं येड्यासारखं राहते, केस पण वर टांगलेले असते, विचरत पण नाही, असं आहे माझं. तर चला, हे आहे असं माझे. तर हे एवढे आहेत माझे beauty प्रोडक्ट. तुम्हाला कसे वाटले तर तुम्हाला कसे वाटले ते मला सांगा कमेंटमध्ये. हे आपले लोकल आहेत, जास्त काय ब्रँडेड वगैरे नाही आहेत माझ्याकडं. मॉइश्चरायझर, पॉन्ड्स पावडर, हे काय म्हणतात त्याला, body lotion, Pond's powder, lip balm हिमालयाचा, नंतर ही नेल पेंट आहे, ही काजळ आहे, ही लिपस्टिक आहे. माझ्याकडे किती झालं म्हणजे पाच लिपस्टिक, आणखीन एक आहे पण ती काही यूज करत नाही मी. आणि हे फाउंडेशन दोन आणि एक कॉम्पॅक्ट पावडर. तर एवढे सगळे आहेत माझे beauty प्रोडक्ट. तर तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि <laughs> तुम्हाला दुसरा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण मला नक्की सांगा. आता सगळ्यांना मी बाजूला करते. आमचं पिल्लू झोपले तोपर्यंत म्हणलं व्हिडिओ काढून घ्यावा पटकन, कारण तिने उठल्याच्या नंतर मला व्हिडिओ काढायला नाही जमत. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे प्रोडक्ट कसे आहेत ते पण सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन कोणी सब नवीन आपले व्हिडिओ कोणी बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.